Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, श्रावण महिना सुरू असल्यामुळे श्रावणासंबंधीच उपाय आणि सेवा आपल्या चॅनलवर रोजच्या रोज येत आहे. ते व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करून ठेवा. यासोबतच श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांच्या पिंडीवर काय अर्पण केल्याने किंवा कशाने अभिषेक केल्याने आपल्याला काय फळ प्राप्त होतं, आपली कुठली अडचण सुटते याविषयीचा व्हिडिओ देखील आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकतात. आता भगवान शंकरांना विविध प्रकारची फुलं देखील अर्पण केली जातात, पण नेमकं कुठलं फूल अर्पण केल्याने आपल्याला काय प्राप्त होतं किंवा आपल्याला त्याचे लाभ काय मिळतात यासंबंधीचा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. यासंबंधी जर तुम्हाला काही शंका असल्या तर नक्कीच कमेंट करून विचारू शकतात. तर चला जाणून घेऊया. बघा, श्रावण महिना म्हटलं तर भगवान शंकराची आपण जेवढी आराधना करणार आहोत त्याचं फळ आपल्याला 10 पटीने मिळणार आहे. कारण मुळातच भगवान शंकर म्हटलं तर भोलेनाथ आहे आणि आपण थोडीशी जरी त्यांची सेवा केली, एक लोटा जल जरी अर्पण केलं तरीही आपल्याला ते भरभरून देत असतात. पण धार्मिकदृष्ट्या आपण विचार केला आणि त्या त्या गोष्टींचा अवलंब करून आपली इच्छा त्या ठिकाणी मांडली किंवा आपली समस्या त्या ठिकाणी सांगितली किंवा आपल्या समस्येला अनुसरून जर तशा पद्धतीचं पूजेचं साहित्य वापरून जर आपण भगवान शंकरांची पूजा आराधना केली तर 100% आपल्या अडचणी सुटण्यासाठी मदत होणार आहे. तर भगवान शंकरांना अनेक प्रकारची फुलं प्रिय आहे, पण नेमकं कुठलं फूल कशासाठी अर्पण करायचं आहे हे जर आपल्याला समजलं तर आपल्या बऱ्याच समस्या सुटण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळणार आहे. तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं फूल जे की सगळ्यांना ठाऊक आहे ते म्हणजे धोत्रा. धोत्राचं फूल हे भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. धोत्रा हा पांढरा रंगाचा असतो. यासोबतच धोत्राचं फूल हे औषधी देखील मानलं जातं. त्यासोबतच भगवान शंकरांकडून आपल्याला इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल तर धोत्राचं फूल जर आपण दर सोमवारी अर्पण केलं किंवा श्रावण महिन्यात दररोज अर्पण केलं तर आपल्याला अनेक लाभ मिळत असतात. या व्यतिरिक्त जर संतान सुखाची जर तुम्हाला प्राप्ती हवी असेल तर तुम्ही धोत्राचं फूल अर्पण करून बघा. यासाठी तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकतात. आता श्रावण महिन्यात तुम्ही दररोज केलं किंवा दर सोमवारी मी अशा प्रकारे धोत्राची फुलं अर्पण करेल, माझी अशी अशी इच्छा आहे, यासाठी जर तुम्ही प्रार्थना केली तर तुमची ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यानंतर जास्वंदाचं फूल. बघा, जास्वंदाचं फूल हे गणपती बाप्पांना प्रिय आहे हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. आणि जास्वंदाचं फूल बघा खूप सुंदर दिसतं, पण त्याची ओळख फक्त गणपती बाप्पांमुळे आहे असं अनेकांना ठाऊक आहे. भगवान शंकरांना ते प्रिय आहे हे काही जणांना अजूनही ठाऊक नाही. पण जास्वंदीचं फूल जर आपण भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण केलं तर आपले जे काही शत्रू असतात त्यांचा नाश होण्यासाठी किंवा आपल्याबद्दल जे वाईट विचार करतात अशा लोकांचा नाश होण्यासाठी मदत मिळत असते. आता नाश होणार याचा शब्दशः अर्थ घेऊ नका, पण आपल्याबद्दल जर कोणी वाईट विचार करत असेल किंवा चुकीचा विचार करत असेल किंवा आपले जे छुपे शत्रू आहेत, बघा आपल्या समाजामध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये, एवढंच काय तर आपल्या घरामध्ये देखील छुपे शत्रू लपलेले असतात आणि त्यांच्या मनामध्ये जे वाईट विचार येतात त्याचा नकारात्मक परिणाम आपल्यावर होत असतो. पण जर भगवान शंकराच्या पिंडीवर जर आपण अशा प्रकारे जास्वंद अर्पण केलं तर नक्कीच त्यांचे जे वाईट विचार आहे ते त्याच ठिकाणी संपवले जातात किंवा त्या विचारांचा नाश होतो असा त्याचा अर्थ होतो. म्हणून जर तुम्हाला तशी काही भीती वाटत असेल किंवा नकारात्मक अनुभव तुम्हाला वारंवार येत असतील तर तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघा. त्यानंतर चमेलीचं फूल. चमेलीचं फूल अर्पण केल्याने ज्यांचा विवाह जमण्यासाठी उशीर होत आहे किंवा अडचणी निर्माण होत आहे त्यांनी नक्कीच चमेलीचं फूल अर्पण करा. जर तुम्ही संकल्पयुक्त जर अशा प्रकारे चमेलीचं फूल अर्पण केलं, तुमची मनोकामना सांगितली तर मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. त्यानंतर पारिजाताचं फूल, त्याला हरसिंगार असं म्हटलं जातं. हरसिंगार हा शब्द अनेकांना ठाऊक नाही, मागच्या व्हिडिओमध्ये देखील आपण उल्लेख केला होता, त्याविषयी कमेंटही आल्या होत्या. तर पारिजात तुम्हाला ठाऊक असेल तर हे फूलही अगदी सुंदर असतं, सफेद रंगाचं असतं आणि मध्ये त्याला थोडासा शेंद्री रंग असतो. अशा प्रकारचं जर फूल जर अर्पण केलं, अशा फुलांनी जर आपण भगवान शंकरांची प्रार्थना केली, पूजा केली, सजावट केली तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. या व्यतिरिक्त धनवैभव आपल्याला प्राप्त होत असतं. आपण जे काही काम करतो त्याला यश मिळण्यासाठी मदत होत असते. आर्थिक अडचण असेल तर ती सुटण्यासाठी देखील मदत होत असते. बघा, आर्थिक अडचण सुटण्यासाठी आपण ज्या काही उपासना करतो त्यासाठी आपले कष्ट देखील तितकेच गरजेचे असतात. बघा, कष्टाशिवाय पर्याय नाही, कष्ट करणं गरजेचं आहे, पण कष्टाला दैवी शक्तीची साथ हवी असेल तर ह्या गोष्टींचा अवलंब करणं तितकंच महत्त्वाचं ठरत असतं. त्यानंतर गुलाब. आता गुलाबाचं फूल म्हटलं ना तर लक्ष्मी मातेला प्रिय आहे. आता सगळ्याच देवदेवतांना गुलाबाचं फूल हे अतिशय प्रिय आहे, पण भगवान शंकरांना देखील गुलाबाचं फूल प्रिय आहे हे अनेकांना ठाऊक नाही. तर बघा, गुलाबाचं फूल जर आपण अर्पण केलं तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होत असतं. त्यासोबतच वैवाहिक जीवनामध्ये ज्या अडचणी आहेत त्या सुटण्यासाठी देखील मदत होत असते. तर नक्कीच तुम्ही गुलाबाचं फूल देखील अर्पण करू शकतात. त्यानंतर आकडाचं फूल म्हणजेच रुईचं फूल. हे फूल अर्पण केल्याने असं म्हटलं जातं की सोन्याचं दान केल्याने जे पुण्य आपल्याला मिळतं ना तेच रुईचं फूल अर्पण केल्याने मिळत असतं. त्यामुळे तुम्हाला दानधर्म करण्याची इच्छा असेल, पण बघा दानधर्म करण्याची इच्छा असून उपयोग नाही, तर आपली देखील आर्थिक क्षमता तेवढी असायला हवी. जर तुमची दानधर्म करण्याची इच्छा असेल तर तुम्ही रुईचं फूल नक्कीच भगवान शंकरांना अर्पण करू शकतात. त्यानंतर हे झालं फुलांच्या बाबतीत, पण इतर अजून असं काय आहे ज्याने भगवान शंकर प्रसन्न होणार आहे तर त्यामध्ये येतात दुर्वा. दुर्वा देखील गणपती बाप्पांना प्रिय आहे हे सगळ्यांना ठाऊक आहे, पण दुर्वा जर आपण भगवान शंकरांना अर्पण केली तर त्याने आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होत असतं किंवा आपल्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीने जाऊन दुर्वा अर्पण केल्या किंवा 1000 दुर्वा जर अर्पण केल्या तर नक्कीच त्यांचं आजारपण दूर होण्यासाठी देखील मदत होत असते. पण समजा ती आजारी व्यक्ती मंदिरात जाऊ शकत नाही तर तिने हे घरी जरी केलं आपल्या घरातील शंकराच्या पिंडीवर तरीही चालतं. पण तेही करणं शक्य नसेल तर नक्कीच त्या व्यक्तीच्या नावाने घरातील दुसऱ्या सदस्याने अशा प्रकारे दुर्वा अर्पण केल्या तर त्या व्यक्तीमध्ये सुधारणा होण्याची शक्यता दाट असते. त्यासोबतच औषध उपचार घेणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरतं. यानंतर बेलाची पानं. आता बेलाची पानं म्हटलं तर हे अगदी लहान मुलांना देखील ठाऊक असतं की बेलाची पानं भगवान शंकरांना किती प्रिय आहे. बेलाच्या पानाशिवाय भगवान शंकरांची पूजा ही अपूर्ण असते. भगवान शंकरांचे 3 डोळे असं बेलाच्या पानाची ओळख आहे. त्यामुळे बेलाचं पान आपण अर्पण केल्याने आपल्या अनेक पापांचा नाश होत असतो. अर्थात जी पापं आपल्याकडून कळत न कळत घडतात त्यालाच आपल्याला माफी मिळत असते, पण जाणून बुजून केलेल्या पापांना कुठेही क्षमा केली जात नाही. पण अनावधानाने जर आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्यांना क्षमा मिळण्यासाठी आपण बेलपत्र अर्पण करायला हवं. या व्यतिरिक्त इच्छापूर्तीसाठी देखील बेलपत्र हे तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. त्यानंतर तांदूळ. तांदूळ अर्पण केल्याने धनाची प्राप्ती होते. या व्यतिरिक्त भगवान शंकरांची कृपा आपल्यावर होण्यासाठी देखील मदत होत असते. फक्त तांदूळ अर्पण करताना भगवान शंकरांना अखंड तांदूळ अर्पण करायचे आहे. त्यामध्ये तुटलेले किंवा कणीचे तांदूळ जे असतात ते आपल्याला वापरायचे नाही, कारण भगवान शंकरांना कुठलीही खंडित वस्तू अर्पण केली जात नाही. त्यामुळे चुकूनही अशा प्रकारचे तांदूळ आपण अर्पण करू नये. म्हणूनच भगवान शंकरांना नारळ हे फोडलं जात नाही तर वाहिलं जातं. तर ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर स्वामी भक्त हो, यापैकी जे जे तुम्हाला शक्य होणार आहे ते ते नक्कीच भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करा. कारण आपल्याला भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर आपण फक्त हात जोडून नमस्कार केला तरीही आपला नमस्कार तिथपर्यंत पोहोचत असतो. पण जर आपण धार्मिकदृष्ट्या काही गोष्टींचा विचार केला, तशा पद्धतीने पालन करण्याचा प्रयत्न केला आणि अशाच पद्धतीने किंवा नियम धर्म पाळून जर काही गोष्टींचा वापर करून जर आपण आपली सेवा केली तर त्याचा फळ आपल्याला दुपटीने मिळत असतं आणि आपल्या इच्छापूर्तीसाठी देखील त्याचा उपयोग होत असतो. तर स्वामी भक्त हो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.